कोणाच्या ट्रॅक्टरवर बसली? कोणाचा ट्रॅक्टर आहे हा? ट्रॅक्टर कोणाचा आहे का? तुझा नाही आहे, माऊलीचा आहे, माऊलीचा. माऊली येईल शाळेतून, तुला लय मारील. हा, लय मारील. चल, त्या दुसऱ्या ट्रॅक्टरवर बसू, नव्या ट्रॅक्टरवर बसू, जुन्या नको. हे बाई, या ट्रॅक्टरवर बसू, ये इकडं, चल पटकन. हे बाई, नव्या ट्रॅक्टर बसायला ये ना साई. चल, हे बाई, सायकल बी इकडं माऊलीची. सडे चल. हे बाय, बस. यो बाबू, कोणाचा ट्रॅक्टर बसली? माऊलीचा आहे, माऊलीचा. माऊली मारील ना तुला? नाही. हे बाई, माऊली ते कुठं तरी जायला फिरायला दरवाजा लावून. बरं, आता आले ना, जर तुला पाहिलं ना ट्रॅक्टर माऊली नाही, तुला लय मारील माऊली. हा, कसं मारतो माऊली तुला? कसं असं मारतो माऊली? पप्पी कशी घेतो तुझी? कशी? अगो बाई, <laughs> इडं बसू का मी? मी इडं बसू? बसू का? बुम, चालव बरं ट्रॅक्टर. तुला येतो का चालवता? चालव, फिरव स्टेअरिंग फिरव. यो बाबो, बुम बुम बुम. हाय ना, ते चालू करायचंय सही. माऊली आला ना, आपल्या दोघीला मारील बरं. माऊलीची सायकल बसती का? माऊलीची सायकल पाय ना. हा, कोणाची सायकल आहे? कोणाची? कोणाची? मा. तुझी नाही आहे, माऊलीची आहे. माऊली शाळेत जायला माऊली. सई, बुम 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 बुम. चला, आपण पळून जाऊ बरं घरी. माऊली आले मारील. उतर. नाही मग काठी घेऊन मारील माऊली तुला. नाही, चल लवकर, आपल्याला भूर जायचं. ह्या बाय, माऊलीच्या ह्या मोठ्या गाडीत बसू. चल, माऊलीच्या ह्या मोठ्या गाडीत बसू ना आपण. चल, माऊली त्यांच्या मोठ्या गाडीत बसू आपण. हा. काय आपल्या गाडीत बसायचं? आपल्या गाडीत नको, माऊलीच्या गाडीत बसू. आपली गाडी आहे ना लॉक आहे, आपण माऊलीच्या गाडीत बसू ना. हे बाई, इकडं माऊलीची गाडी पाहिली का? कोणाची गाडी आहे? माऊलीची. काय, आपल्या गाडीत नको, माऊलीच्या बसू. आपल्या बाई इकडं लावून द्यायला दिसली ना? ही बाई माऊलीची आहे. माऊलीच्या गाडीत बसू ना आपण दोघी. बसायचं? चल उतर. खोल बरं दरवाजा. तुला येतो का खोलता? दरवाजा खोल, दरवाजा खोल साई. आ खोल खोल, आ खोल ना, खोल पटकन. हे बाई, इकडं माऊलीन त्यांच्या झाडाचे फुलं तोडू. चल आपण. हे बाय, माऊलीन त्यांच्या झाडाला फुलं पाय किती आहे ते बाय. चल लवकर. हे बाय, इकडं पाय. हे बाय, माऊलीच्या झाडाला फुलं आहे. धर खूड, तुझ्या हाताने तोड, तोड तोड पटकन, माऊली येईल.
चल पळून पळून चल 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 लवकर, माऊली आला. पळ पटकन, माऊली आला. चला. काय त्याला नाही. हे बाई इकडं आहे पाय. हे बाई इथं फुलं आहे, घे. हे बाई या झाडाला फुलं आहे बाय. आणि चल लवकर, आतू मारील. झाड नको उपटू बाई, तू झाड उपटले, आतू मारील. सई, पळू नको, चल लवकर घरी, आतू मारील ना आता. दाखव काय उपटलं मला दाखव बाई.